वळूया पुढल्या बातमीकडे. ज्याची जेवढी लायकी तेवढंच बोलावं, पुन्हा नादी लागलात तर ठेचून काढेन, चित्रा वाघांचा अनिल परबांवर हल्लाबोल. अनिल परब ही नीच प्रवृत्ती असं देखील चित्रा वाघ यांनी म्हटलंय.
त्यांची चूक नाही, त्यांची लायकीच ती आहे. सतराशे छप्पन, तुमच्यासारखे छप्पन, हे पुरुष नाही, पुरुषांची, यांच्यासारख्या पुरुषांची नीच प्रवृत्ती आहे जी मी रोज पायाला बांधून फिरते. पण मी तुम्हाला जसं म्हटलं की यांची लायकी तीच आहे आणि ज्याची जशी लायकी तो तशी वक्तव्य करतो. अ संजय राऊतनी तर बोलूच नाही हो. संजय राऊतांचा मराठी भाषेचा गरिमा, महिला सन्मान काहीतरी संबंध आहे का? काहीतरी संबंध आहे का? आजच त्या स्वप्ना पाटकरचं ट्विट बघा, तिला वाहिलेली शिव्यांची लाखोली दुनियेने ऐकली आहे. त्या नीलमताई इतके वर्ष त्यांच्यासोबत काम करत होत्या, त्यांच्याबद्दल ते काय बोलले? त्यांनी महिलांबद्दल बोलू नये आणि तो शहाणपणा तर त्यांनी मला शिकवूच नाही. पुन्हा सांगते, ज्यांच्या डोक्यात फक्त घाणेरडी विकृती आहे तेच प्रत्येक वेळेला बाईचे आणि पुरुषाचे संबंध जोडायचं काम करतात. अरे यांच्यासारख्या नीच प्रवृत्ती, यांच्यासारख्या नीच विकृती आज सव्वीस वर्ष झालेत मला या क्षेत्रामध्ये तंगड्याला बांधून फिरते. आणि आभार पण मानायचे या सगळ्यांचे, या नीच लोकांचे, की यांच्यामुळे हे जसे हल्ले आमच्यावर करतात ना, यांच्या हल्ल्यांमुळेच माझ्यासारख्या हजारो महिला राज्यामध्ये अजून ताकदीने लढतात यांना उत्तर द्यायला. म्हणूनच मी म्हंटल आज ठेचलंय, परत नादी लागाल ना, परत ठेचून काढीन. शिवसेना भवनावर गडाबडा लोळत होत्या, मला घ्या. अरे हॅलो, मला सांगायचंय, बरं झालं बोलल्या, अरे थोडी माहिती घ्या यार, त्यावेळेला तुम्ही नव्हतात. दस्तूर खुद्द शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी उबाठाचे आत्ताचे आमदार मिलिंदजी नार्वेकर यांच्याकडे माझ्यासाठी निरोप पाठवला होता की चित्राताई एकदा येऊन भेटा, तुमच्यासारख्या महिला आम्हाला आमच्या पक्षात पाहिजे. मी जाणं न जाणं हा नंतरचा भाग होता, पण त्यांच्या शब्दाला रिस्पेक्ट म्हणून मी नक्की गेले होते. मी नव्हते गेले, त्यांनी बोलवलं होतं मला. ते वशिलाने आले असतील, मी नाही आले. माझा सव्वीस वर्षाचा संघर्ष आहे. आज मला त्या ठिकाणी माझ्या पक्षाने मुख्यमंत्री देवेंद्रजींनी संधी दिली, त्याचं सोनं करण्यासाठी मी आली आहे. आज सुद्धा विविध विषय जे सव्वीस वर्ष मी रस्त्यावरती लढले ते प्रश्न मला मांडायची संधी सभागृहात मिळते. बघा, एक उसूल आहे आयुष्याचा, हम किसी को छेड़ते नहीं है, लेकिन हमें अगर किसी ने छेड़ा तो उसको छोड़ते भी नहीं है.